नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. त्याच्यासाठी कढईमध्ये मी 2-3 मिरच्या कटिंग करून टाकल्यात, कांदा टाकला आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे. तर कांदा मस्त छान परतून घेतला आहे आणि मग कारली चिरून कुस्करून जी मिठामध्ये ठेवली होती ती टाकून घेतली आहे. सगळं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि चवीपुरतं मीठ टाकायचं त्याच्यात. तर कारली कुस्करायला घेताना चुरताना त्याच्यामध्ये मीठ टाकतो, त्याच्यामुळं मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. तर मी मीठ टाकून घेतल्यानंतर छान परतून घेते आणि वरती झाकण ठेवते. आपली कारल्याची भाजी शिजली तर त्याच्यामध्ये आता नारळ किसून टाकलं आहे मी. आमच्या इकडे प्रत्येक म्हणजे जेवणामध्ये नारळ टाकतात, सो मी नारळ किसून टाकला आहे. अशा पद्धतीनं आपल्या कारल्याची भाजी होत आली आता. तर आता भाकरीची तयारी करायची. तर कारल्याची भाजी तर झाली आहे, तर मी पीठ मळाई घेतलं आहे भाकरीचं. सकाळची डब्याची गडबड असते आपली, त्याच्यामुळं भाजी होत आली तर भाकरीची पण सोबत तयारी करून घ्यायची. भाजी व्यवस्थित झाली आहे आपली, तिला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा रेड असा ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजीला शिजून द्यायचं असतं. थोडी कुरकुरीत झाली की खूप छान लागते. तर गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे भाकरीसाठी. भाजी तर आपली झाली आहे. तवा गरम होईपर्यंत मी भाकरी थापून घेते एक साईडला. तर आपली भाकरी तव्यात टाकून घ्यायची आणि थोडीशी तापल्याच्या नंतर पाणी लावून घ्यायचं भाकरीला आणि पलटी मारायची. 7-8 भाकऱ्या भाजून घ्यायच्यात मला, तर अशाच पद्धतीने मी सगळ्या बाकीच्या भाकऱ्या भाजून घेते. आणि एक साईडला आपल्याला आता चहा ठेवून घ्यायचे आहे. तर मी आता एक साईडला चहा ठेवली, आपली चहासुद्धा उकळली आहे, भाकऱ्यासुद्धा झाल्या आहेत. तर चला टिफिन पॅक करून घेऊया आणि चहा पिऊन घेऊया. Thank you.